टाटा म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. मग आपल्या गाड्यांपासून लाईट, कपडे, मीठ ते सॉफ्टवेअरपर्यंत टाटाने सगळंच व्यापलंय. पण सध्या याच टाटा समूहाला बॉयकॉट करण्याची मागणी होती. सोळा नोव्हेंबरला पुण्यामध्ये boycott tata आणि Tata Complicit In Genocide असं पोस्टर्स पाहिलं. पहिल्यांदा वाटलं की काहीतरी छोटा मोठा वाद असेल, पण नंतर मुंबई, दिल्ली, हैदराबाद, केरळ, चंदीगड सारख्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा मोठी आंदोलनं झाली. या आंदोलकांचं असं म्हणणं आहे की israel आणि पॅलेस्टाईनमध्ये जे युद्ध होतंय आणि पॅलेस्टाईनची जी हजारो लोकं इस्रायलमुळे मारली जात आहेत त्या सगळ्यांमध्ये टाटा समूहाचा हात आहे. नक्की हे प्रकरण काय आहे आणि यामध्ये नक्की किती तथ्य आहे सगळं सांगतो आजच्या व्हिडिओमधून. इतिहासात पॅलेस्टाईन नावाचा एक भूभाग होता जिथं ज्यू आणि अरब लोक राहायचे. नंतर युद्धात ब्रिटिशांनी पॅलेस्टाईन जिंकलं. ज्यू आणि अरब लोकांची लोकसंख्या वाढत होती तसं त्यांच्यामधला संघर्ष पण वाढत होता. म्हणून युनायटेड नेशनने एकोणीसशे सत्तेचाळीसला पॅलेस्टाईनचे दोन देश करायचं ठरवलं, एक भाग israel आणि एक भाग पॅलेस्टाईन. पण अरब लोकांना हे मान्यच नव्हतं. तरीही ज्यू लोकांनी आपला israel देश झाल्याचं जाहीर केलं आणि तेव्हापासूनच म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून ते आजपर्यंत त्यांच्या छोटी मोठी का होईना युद्ध होतच असतात. israel स्वतःला शस्त्रास्त्र आणि टेक्नॉलॉजीमध्ये अपग्रेड करत गेला. काही आकडे तर असे सांगतात की ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर झालेल्या युद्धांमध्ये पॅलेस्टाईनी लोकांचे जवळपास सव्वीस हजारपेक्षा जास्त लोक मारली गेले. तुम्ही जर गाझाच्या व्हिडिओ इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवर पाहिल्या असतील तर गाझामध्ये लोकांना अन्न, पाणी, मेडिकल हेल्प काहीच मिळत नाहीये. लोक उपासमारीने मरतायत. इतकी वाईट अवस्था या पॅलेस्टाईनची इस्रायलनं केले. इस्रायलच्या या लष्करी कारवायांवर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनांनी मानवी हक्कांचं उल्लंघन झाल्याचे आरोपही केले. पण पॅलेस्टाईनमध्ये होणाऱ्या विध्वंसात टाटा समूहाचा हात आहे हा आरोप ऐकल्यानंतर पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे टाटा आणि इस्रायलचा संबंध नेमका कधी आणि कसा जुळला? तर हा संबंध फक्त गाड्या विकण्यापुरता मर्यादित नाही आहे, तर तो संरक्षण आणि टेक्नॉलॉजी क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. या संबंधांची सुरुवात जवळपास दोन दशकांपूर्वीच झाली. भारताला संरक्षण क्षेत्रात अधिक सक्षम बनायचं होतं आणि स्वदेशी उत्पादन वाढवायचं होतं आणि त्यासाठी israel एरोस्पेस इंडस्ट्रीज म्हणजे I A I सारख्या कंपन्यांसोबत भागीदारी करणं गरजेचं होतं. म्हणून टाटाच्या टाटा ॲडव्हान्स सिस्टीम म्हणजे टी ए एस एल या कंपनीनं I A I सोबत भागीदारी केली. इथूनच या संबंधांना सुरुवात झाली. सध्या टाटा ॲडव्हान्स सिस्टम ही एफ सिक्स्टीन फायटर जेटच्या विंग्स आणि अपाचे हेलिकॉप्टरचे भाग तयार करते, ज्याचा मोठ्या प्रमाणावर इस्रायलकडून या युद्धांमध्ये वापर होतोय. टाटा मोटर्सची अजून एक उपकंपनी आहे जे एल आर म्हणजेच जॅगवार लँड रोवर. असं म्हटलं जातंय की जे एल आरच्या काही vehicle chassis M D T David नावाच्या हलक्या आर्म व्हेकल्समध्ये वापरल्या जातात आणि याच गाड्यांचा वापर israel आर्मीची लोकं पॅलेस्टाईनमधील वेस्ट बँक आणि गाझाच्या सीमा भागांमध्ये गस्त आणि लष्करी कारवायांसाठी केला जातोय. म्हणजेच टाटाच्या तंत्रज्ञानाने बनलेली वाहनं इस्रायली सैन्याच्या कामात येतात. यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणावर बॉयकॉट केलं जातंय. त्यानंतर टी सी एस ही सॉफ्टवेअर कंपनी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जी वेगवेगळ्या देशांना सॉफ्टवेअरच्या सेवा पुरवते. त्याच टी सी एसनं israel सरकारसाठी प्रोजेक्ट निंबस नावाचा मोठा क्लाउड कम्प्युटिंग प्रोजेक्ट केलाय.
असा दावाही केला जातोय. या क्लाउड सिस्टीमचा वापर इस्रायली सैन्य त्यांच्या डेटा स्टोरेज, इंटेलिजन्स आणि आर्थिक नियंत्रणासाठी करतायत. दोन हजार सोळामध्ये टाटा ग्रुपने इस्रायलमध्ये I O T म्हणजेच इंटरनेट ऑफ थिंग्स हा इन्क्युबेटर सुरू केला होता. याचा फोकस होता जे नवीन टेक स्टार्टअप्स उदयाला येतील त्याच्यामध्ये गुंतवणूक करणं. त्यामुळे भारतात कमवलेले पैसे tata group इस्रायलमधील तंत्रज्ञानात्मक इनोव्हेशनमध्ये लावतोय आणि ज्याचा फायदा israel पॅलेस्टाईन विरुद्ध करतोय असंही आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच थोडक्यात आर्मी, इंटेलिजन्स आणि सॉफ्टवेअर सारख्या मेजर गोष्टींमध्ये टाटा ग्रुपचा हात असल्याचं बोललं जातंय आणि यामुळेच भारतातल्या मानवाधिकाराला सपोर्ट करणाऱ्या ग्रुप्सकडून टाटा कंपनीला बॉयकॉट करण्यासाठी आंदोलनं केली जातात. पुणे, मुंबई, दिल्ली, हैदराबाद, केरळमधील कोझिकोड, चंदीगड, पटना, विजयवाडा यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये एकाच वेळी निदर्शनं झाली. टाटा ग्रुपच्या मालकीच्या T C S office, Zudio stores, Jaguar Land रोव्हरचे showrooms आणि टाटा मोटर्सच्या आउटलेट्स बाहेर मोठे पोस्टर्स लावून बॉयकॉट केला जातोय. सोशल मीडियावर हॅशटॅग boycott tata हा हॅशटॅग ट्रेंड होतोय. इतकंच नाही तर पथनाट्यांच्या माध्यमातून जनजागृती करून टाटांच्या मालकीची कोणतीच प्रोडक्ट्स वापरू नका असंही आवाहन केलं जातंय, कारण या वस्तू वापरल्या तर तुम्ही सुद्धा पॅलेस्टाईनमध्ये झालेल्या हिंसेचा भाग होणार आहात असा त्यांचा समज आहे. टाटा समूहासारख्या विश्वसनीय ब्रँडने आपल्या सामाजिक आणि एथिकल रिस्पॉन्सिबिलिटीचं पालन करावं आणि ज्या भागीदारीवर गंभीर मानवाधिकार उल्लंघनाचे आरोप आहेत त्यातून त्यांनी माघार घ्यावी अशी मागणी या निदर्शन करणाऱ्यांकडून होते. हे आंदोलन देशव्यापी झालं असलं तरी अजून यावर टाटा ग्रुपकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. जोपर्यंत त्यावर अधिकृत स्पष्टीकरण देत नाही तोपर्यंत पूर्ण मुद्दा उघडकीस येणार नाही. पण तुम्हाला वाटतं का भारतासाठी प्रत्येक आर्थिक आणि सामाजिक गोष्टींमध्ये अग्रेसर असलेल्या टाटा ग्रुपने आपले करार तोडावेत की व्यवसाय चालू ठेवावा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.